दोन हजार रुपये सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये एल डब्ल्यू अठराशे रुपये सोळाशे रुपये अठराशे रुपये एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये एल डब्ल्यू गोळी एकावन्न रुपये एकशे रुपये एकाशे रुपये अकरा एकावन्न रुपये एकशे बाराशे बाराशे दहाशे चाळीस हजार सत्तर पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये एस डब्ल्यू बोला टिपका तीनशे रुपये चारशे रुपये